छावा चित्रपट बघून तीन दिवस झाले, पण व्हिडिओ बनवण्याचं धाडस होत नव्हतं. कारण महाराजांनी धर्मासाठी जे बलिदान केलं त्याचं वर्णन ह्या छोट्या व्हिडिओमधून करणं अगदी अशक्यच. मी कोणाच्या धर्माबद्दल बोलणार नाही, कारण महाराजांची लढाई कधी धर्माविरुद्ध नव्हतीच. त्यांची लढाई फक्त अन्यायाविरुद्ध होती. किंवा मी चित्रपटाचं प्रमोशन पण करणार नाही किंवा कलाकारांची स्तुतीसुद्धा करणार नाही. फक्त एवढंच सांगेन की चित्रपट नक्की बघा. चित्रपट तुम्हीही बघा, तुमच्या मुलांनाही दाखवा, कारण पुढच्या पिढीला महाराजांचा त्याग कळायला हवा. महाराजांचं प्रजेसाठी असलेलं प्रेम, सोयराबाईंच्या सावत्रपणानंतरही त्यांचं रामराज्याबद्दलचं असलेलं कर्तव्य, त्यांचा धर्मवेडेपणा पुढच्या पिढीला कळायला हवा. महाराजांना राजे जरी म्हणत असले तरी ते स्वतःला राजे कधीच समजत नव्हते. उलट ते स्वतःला प्रजेचे पहारेदारच समजायचे. त्यांचं सिंहासनसुद्धा त्यांच्यासाठी एक मोठी जबाबदारी होती. गादीवर बसल्याचा गर्व त्यांना कधीच नव्हता. आज आपण फक्त मी, माझं, मला याचाच विचार करत असतो, पण महाराजांनी जर असा विचार केला असता तर आज काय दिवस असते याचा विचारसुद्धा करवत नाही. संभाजी महाराजांना लहानपणापासूनच खूप यातना सहन कराव्या लागल्या. लहान वयातच त्यांची आई गेली. त्या दुःखातून ते सावरतात कुठे, नाही तर त्यांना वडिलांना पण गमवावे लागले. पण त्यांचे विचार खरंच खूप शूर होते. स्वराज्यातला प्रत्येक माणूस हा राजासारखा जगला पाहिजे असं त्यांना वाटायचं. पती पत्नीमधलं नातं असो किंवा कवी कलश आणि महाराजांमधील मैत्रीचं नातं असो किंवा शंभूराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा आदरभाव असो, हे सगळं चित्रपटात खूप सुंदररित्या सादर केलं गेलं आहे. इतक्या लहान वयात मूठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेचा बुलंद विचार फक्त शिवछत्रपतींचा छावाच करू शकतो. असं बऱ्याच वेळा होतं की चित्रपट बघून झाल्यानंतर आपण चित्रपटातल्या गोष्टी विसरून जातो, पण संभाजी महाराज हे एक व्यक्ती नसून फार सुंदर विचार आहे आणि हा विचार कायम आपल्यासोबत असणं फार गरजेचं आहे. संभाजी महाराजांचं आपल्या धर्माप्रती असलेलं हे बलिदान निदान मराठ्यांनी तरी विसरता कामा नये. स्वराज्य स्थापनेच्या या विचारामध्ये इतर मावळे आणि कवी कलश यांचंसुद्धा योगदान तितकंच महत्त्वाचं आहे. कवी कलशांनीसुद्धा शेवटपर्यंत संभाजी महाराजांची साथ कधी सोडली नाही आणि मैत्री कशी असावी याचं सुंदर उदाहरण त्यांनी जगापुढे ठेवलं. हातात खिळे ठोकून सुळावर चढवलेले येशू ख्रिस्त जर देव होते तर शंभूराजेसुद्धा देवापेक्षा महान होते आणि त्यांच्या या बलिदानाचा न्याय देवाकडून सुद्धा होणार नाही. स्वराज्याचा हा इतिहास आपण आत्तापर्यंत वाचलाय, ऐकलाय, पण आता तो थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा, कारण लढणारी पिढी लढून गेली, आपल्याला आता फक्त जपायचं आहे.